मित्रांनो, या ठिकाणी पाठीमागेच या ठिकाणी आळ्या गुंगून पडतायत, आळ्या मारताना दिसत आहेत आपल्याला.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे शकता, आपली सोयाबीन आहेत मित्रांनो. आणि सोयाबीन पिकावरती आळ्यांचं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अटॅक झाला आहे, कारण की सध्या सोयाबीन जी आहेत फुलामध्ये आलेले मित्रांनो, त्यामुळे या ठिकाणी त्याच्यावरती आळ्यांचा अटॅक झाला आहे.
तर बघा, हे अशा प्रकारच्या आळ्या पडलेल्या आहेत. हे अशा प्रकारे आळ्यांचा अटॅक झालेला आहे. त्यासाठीच आपण आता एक क्रॅश आणि स्प्रिंट हे दोन औषध फवारणी करतोय. तर याचे जे रिझल्ट आहे समोर मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे, तर कारण की सुपर फास्ट औषध आहे मित्रांनो ते. आणि सध्या अशी सोयाबीन आहे मित्रांनो. हे आहे PRISM कंपनीचं क्रॅश औषध, जे की आळ्यांसाठी एकदम सर्वात सुपरफास्ट गुणकारी औषध मित्रांनो. हे औषध फवारणी केल्यानंतर तुम्ही समोर फवारणी करा आणि तुम्हाला पाठीमागच्या ठिकाणी आळ्या मरलेल्या दिसतील मित्रांनो. कारण की तुमच्या सोयाबीनवरती ज्या प्रकारच्या आळ्या आहेत, आता आपण बघतो की सोयाबीनवर वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या पडलेल्या असतात. आता त्याच्यावरती बघा, आपल्या याच्यावरती एक हिरवी आळी आहेत, परत बऱ्याच ठिकाणी आणखीन वेगवेगळ्या आळ्या पडलेल्या आहेत. म्हणजे हे जे औषध आहे मित्रांनो, ह्या औषधाचं काम जे आहे हे जे तुमच्या सोयाबीनवरती फक्त आळ्याच नाही तर आळ्यांचे जे अंडे असेल त्याप्रमाणे आळ्यांचे जे पतंगे मित्रांनो ते देखील या ठिकाणी पूर्णपणे नष्ट करण्याचं काम हे औषध करत आहे. आणि सगळ्यात फास्ट औषध मित्रांनो, तुम्हाला समोर फवारणी करायची, पाठीमागे याचे रिझल्ट बघायचे मित्रांनो. त्यानंतर तुमच्या शेतामध्ये सर्व जे अंडे गिंडी सर्व जे असेल ते फक्त 2 दिवसाच्या आतमध्ये संपूर्ण नष्ट करून टाकतात. एवढं हे फास्ट औषध मित्रांनो क्रॅश, ज्याची की आज आम्ही फवारणी करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो आता PRISM कंपनीच्या ठिकाणी स्प्रिट आहे मित्रांनो. हे जे औषध आहे स्प्रिटमुळे या ठिकाणी तुमच्या जी सोयाबीन आहे त्यांचे जे फुलं लागण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे जे शेंगा आहेत शेंगा देखील मोठ्या होतात, दाणे भरपूर टपोरे दाणे. त्याचप्रमाणे झाडं या ठिकाणी झाडाची वाढीसाठी अत्यंत गुणकारी औषध आहे. तर नक्की ह्या दोन्ही जोडीची फवारणी करा मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, मी तर हे सांगेल, कारण की आम्ही फवारणी करते आणि कारण की जबरदस्त याचा असा रिझल्ट आहे. तुम्हाला याचा रिझल्ट दाखवणार आहे समोर.
तर मित्रांनो, आम्ही जी फवारणी जी आहे पंपाद्वारे करतोय आणि पंपाला आम्ही याचं माप घेतलेलं आहे. जे क्रॅश आहे त्याचं ते प्रतिपंप 10 ml, तर स्प्रिटचं जे माप आहे मित्रांनो प्रतिपंप 30 ml 12 लिटरच्या पंपासाठी मित्रांनो. आणि आता ही फवारणी सध्या सुरू आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा बघा समोर रिझल्ट बघा मित्रांनो, या ठिकाणी पाठीमागेच या ठिकाणी आळ्या गुंगून पडतायत, आळ्या मारताना दिसतात आपल्याला, बघू शकता आपण.
तर माझं सर्व शेतकरी बांधवांना हे आव्हान आहे की नक्की तुम्ही याची फवारणी करा मित्रांनो, कारण की तुम्हाला सर्वात फास्ट रिझल्ट भेटत आहेत. आणि या ठिकाणी फवारणी केल्यानंतर तुम्हाला जवळपास 20 दिवसापर्यंत या ठिकाणी शेतात परत दुसरी फवारणी करायची गरज नाही मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर या औषध खरेदी करायचं असेल तर नक्की व्हिजिट करा टेंभुर्णी येथील सर्वज्ञ कृषी सेवा केंद्र या ठिकाणी या औषध उपलब्ध आहे मित्रांनो, ते पण योग्य दरामध्ये. तर नक्की एकदा याची फवारणी करा आणि अवश्य लाभ घ्या.